Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून अंमली पदार्थ विरोधात पुन्हा कारवाई. मिरज शहरात गांजा विक्री करणाऱ्या इसमास जेरबंद करून तीन किलो वजनाचा पंच्याहत्तर हजार दहा रुपयाचा तयार गांजा जप्त. भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियानच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील वाढत्या अंमली पदार्थाच्या वितरण व विक्री तसेच नशेखोरीवर अंकुश ठेवून अंमली पदार्थ विक्री तसेच वितरण करणाऱ्या संशयित इसमांच्या विरोधात प्रभावी व सातत्यपूर्ण कारवाईसाठी श्री संदीप घुगे, माननीय पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती रितू खोखर, माननीय अपर पोलीस अधीक्षक सांगली व श्री प्रणील गिल्डा, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांनी विशेष सूचना देऊन गांजा विक्री करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ कारवाई करीत अंमली पदार्थाचा साठा, विक्री व वितरण करणाऱ्या इसमाची माहिती उपलब्ध करून त्याच्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी पोलीस ठाण्याकडील डीबी पथकाकडील अधिकारी व अंमलदार यांना सूचित केलं होतं. त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकाने तात्काळ कारवाई करीत दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी एका संशयिताला अटक करून त्याच्याकडून एकूण दोन किलो तीनशे ग्रॅम तयार गांजा जप्त केला होता. तर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा कारवाई करीत एका संशयिताला अटक करून त्याच्याकडून एकूण एक किलो सातशे ग्रॅम तयार गांजा असा एकूण एक लाख पन्नास हजार वीस रुपये तयार गांजा साठा जप्त केला होता. तर संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी पोलीस ठाण्याकडील डीबी पथकाकडील अधिकारी व अंमलदार यांना अंमली पदार्थ विरोधी कारवाईत सातत्य राखण्याबाबत आदेश केले होते.
सदर आदेशाप्रमाणे नशाखोरी व अंमली पदार्थ विक्री रोखण्याच्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीत डीबी पथकाने पेट्रोलिंग व छापा कारवाईचे प्रमाण वाढवलं आहे. त्याप्रमाणे पोलीस ठाणेकडील पोलीस कॉन्स्टेबल सहाशे पंचवीस जावेद शेख व मोहसिन टिंगमेकर यांना दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली की इसम विशाल देवकुळे हा नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी मिरज येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या मागील बाजूस असणाऱ्या बोळात येणार आहे, अशी खात्रीलायक बातमी मिळाली. सदर बातमीवरून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे, मिरज यांनी तात्काळ डीबी पथकास रवाना करून सदर इसमावर छापा टाकून गांजा जप्त करण्याचे आदेश दिले व डीबी पथकाकडील अधिकारी व अंमलदार हे मिळालेल्या बातमीवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या मागील बाजूस असणाऱ्या बोळात पंच, फोटोग्राफर यांच्यासह जाऊन सापळा रचून थांबले असता थोड्या वेळात सदर ठिकाणी हातात लाल रंगाची पिशवी घेऊन संशयित इसम येऊन थांबला. मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने पोलीस पथकाने त्यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेऊन त्याचेवर कारवाई करीत संशयित विशाल भारत देवकुळे, वय वर्ष सदतीस, राहणार चांद कॉलनी, मिरज, जिल्हा सांगली याच्याकडून अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणारे गांजा अंमली पदार्थाचा एकूण पंच्याहत्तर हजार दहा रुपये किमतीचा तीन किलो वजनाचा तयार गांजाचा माल साठा जप्त केला असून त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता तो सदरचा तयार गांजा माल मिरज परिसरात किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करत असल्याचं निष्पन्न झालं. सदर गुन्ह्याचा पुढील तपास माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे कडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत असून महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील नमूद पोलीस पथकाने एक महिन्याच्या कालावधीत अंमली पदार्थ विरोधी कारवाईत लक्षणीय सातत्य राखून तिसरी प्रभावी कारवाई केली आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीत नशामुक्त भारत अभियान अनुषंगाने अंमली पदार्थ विक्री तसेच वितरण करणारे इसमावर जास्तीत जास्त प्रभावी कायदेशीर कारवाई करून नशेखोरीच्या अवैध व्यवसायाचा समूळ बिमोड करण्याच्या उपाययोजना राबवण्यात येत असून नागरिकांनी अंमली पदार्थाबाबत माहिती पोलीस प्रशासनास देण्याचे व महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातर्फे आवाहन करण्यात येत आहे. लोकहिरा न्यूजसाठी समीर फौजदार.